नुकत्याच ओम गुरुदेव कोपरगाव या ठिकाणी जिल्हास्तरीय थ्रोबॉल स्पर्धा पार पडल्यात. या स्पर्धांमध्ये श्री साईबाबा संस्थान संचलित साईबाबा कन्या विद्या मंदिर या विद्यालयातील चौदा वर्ष, सतरा वर्ष आणि एकोणावीस वर्ष वयोगटातील तीनही संघांनी प्रथम क्रमांक पटकावलाय. या तीनही संघांची कोपरगाव येथे होणाऱ्या विभागीय थ्रोबॉल स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थिनींचं विद्यालयाचे प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी अभिनंदन केलंय. आणि विशेष म्हणजे नुकत्याच काही दिवसांपूर्वी गणेश परिसर आयोजित व्हॉलीबॉल स्पर्धांमध्ये सुद्धा साईबाबा कन्या विद्या मंदिरच्या या विद्यार्थिनींनी घवघवीत यश संपादन केलं होतं. त्या ठिकाणी सुद्धा या विद्यार्थिनींनी प्रथम क्रमांक मिळवला होता. या विद्यार्थिनींना नेहमीच कुशल आणि सातत्यपूर्ण असं मार्गदर्शन या विद्यालयाचे क्रीडा शिक्षक सुजय बाबर यांच्या मार्फत केलं जातं. बघूयात या विद्यार्थिनींचं विजयानंतरचं महाराष्ट्र प्रक्षेपण सोबतचं हे मनोगत.
म्हणायचं सांगायचं जर ठरलं तर आमच्या जिल्हास्तरीय थ्रोबॉल स्पर्धा पार पडल्या. त्या कोकम ठाणे येथे आत्मा मालिक इंग्लिश मीडियम स्कूल येथे झाल्या. आणि अत्यंत आनंदाची गोष्ट म्हणजे आम्ही तेथे तीनही टीम म्हणजे सतरा वर्ष वयोगट, एकोणावीस वर्ष वयोगट आणि चौदा वर्ष वयोगट या तीनही संघाने प्रथम क्रमांक मिळवला. आणि अजून एक अत्यंत आनंद वाटतो की कमी वेळेत प्रॅक्टिस पण झाली आणि मुली न घाबरता खेळल्या, त्यांना आत्मविश्वास होता, त्या मनाने खेळल्या, त्यामुळे आम्ही जिंकलो. त्या नसत्या तर आज आमचं हे यश कधीच पूर्ण नसतं झालं. आणि सर्वात मोठं यश जर सांगायचं ठरलं तर बाबर सर त्यांच्या मदतीने आणि त्यांनी दिलेले आम्हाला, त्यांनी प्रेरणा दिली, त्यांनी आम्हाला मदत केली, त्यांनी आम्हाला समजून सांगितलं की जिंकणं हे आयुष्यात जिंकणं किती महत्त्वाचं असतं हे दुसऱ्या कोणत्या गोष्टीच्या ऐवजी आम्हाला खेळातून कळालं. त्यामुळे बाबर सरांचाही thank you. आणि आम्ही जिंकलो त्यामुळे आम्हाला सर्वांना आनंद झालेला आहे. Thank you so much.
आमचा आमच्या थ्रोबॉलच्या स्पर्धा आत्मा मालिक या ठिकाणी कोपरगाव येथे झाल्या. तिथे आमच्या तिन्ही टीम होत्या, चौदा वर्षाखालील, सतरा वर्षाखालील आणि एकोणीस वर्षाखालील. तिन्ही टीमनी प्रथम क्रमांक मिळवला व आपल्या शाळेचे नाव रोशन केले.
आत्मा मालिक येथे आमच्या थ्रोबॉल क्रीडा स्पर्धा झाल्या आहे. तेथे आम्ही प्रथम क्रमांक मिळवला आहे. आमचे मार्गदर्शक शिक्षक बाबर सर यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे प्रोत्साहन देऊन मार्गदर्शन केले आहे. त्यामुळे सर आमचे खूप ग्रेट आहेत. धन्यवाद.
या सर्व विद्यार्थिनींना विभागीय स्पर्धेसाठी अनेक अनेक शुभेच्छा. Maharashtra prakshepan News network, Shirdi.